शेतकरी मित्र पाऊस म्हणजे शेतकरी कसा राबतो आणि त्यातून त्याला कसं उत्पन्न मिळतं किंवा उत्पन्न न कसं मिळतं याच्यावर मी कविता केलेली आहे की ती सर्वांनी समजून घेण्याचा प्रयत्न करावा. सोसाट्याचा सुटला वारा, ढग झाले गोळा गोळा, काळ्या कुठ्ठ मेघानी घातला वेढा. विजांचा हा कडकडाट झाला, पाऊस धारा झेलीत आला, धरणी मातेला नाहून गेला. शेतकरी दादा कामाला लागला, कामाला लागला. मशागत तो करू लागला, बी बियाणे पेरू लागला. मशागत तो करू लागला, बी बियाणे पेरू लागला. रासायनिक खते वापरू लागला, रासायनिक खते वापरू लागला. पिकांचा जोम वाढू लागला, पाना फुलानी फळानी फुलला, पाना फुलानी फळानी फुलला. शेतकरी दादा मनात हसला, शेतकरी दादा मनात हसला. किती कौतुकाने लोकांना सांगू लागला, किती कौतुकाने लोकांना सांगू लागला. आनंदाने डोलू लागला, आनंदाने डोलू लागला. पिकांना नाही भाव मिळाला, पिकांना नाही भाव मिळाला. शेतकरी दादा धपकन बसला, शेतकरी दादा धपकन खाली बसला. अश्रूंच्या धारा वाहू लागल्या, अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. कर्जबाजारी तो बनला, कर्जबाजारी तो बनला. प्राणापलीकडे नाही उरला, प्राणापलीकडे नाही उरला. समजून घ्यावे सर्वांनी तुम्ही आता.